नमस्कार मित्रांनो, मी kishor borate. मित्रांनो, एक दादा कोंडकेचा चित्रपट आहे, मला नाव आठवत नाही आहे. दादा कोंडके आणि अशोक सराफचा एक चित्रपट आहे आणि त्या चित्रपटामध्ये अशोक सराफ एक मुस्लिम व्यक्तिरेखा साकारतो आणि तो एकमेव मुस्लिम ते कुटुंब असतं त्या गावामध्ये आणि त्याचा व्यवसाय ते मटणाच्या दुकानाचा असतो. आणि त्याच्यामध्ये असं दाखवलं आहे की मटणाला रांग लागलेली असते किंवा लोक त्याच्या दुकानापुढे गर्दी करतात आणि मग ते नंबरसाठी भांडाभांड होते वगैरे आणि मग तो डायरेक्ट दुकानाच्या पुढे येतो, खाली उतरतो, मट दुकानातून बाहेर येतो आणि सगळ्यांना दम टाकतो. मग तो मुकाट्याने शांततेत उभा राहा, नाहीतर मी दुकान बंद करून टाकेन. आणि मग तो त्यांना माहीत असतं गावकऱ्यांना की हा एकच एवढंच मुस्लिम समाजाचं एकच दुकान आहे आपल्या इथं आणि ह्याने जर दुकान बंद केलं तर आपल्याला मटण मिळणार नाही. मग ते सगळे एखाद्या हातापाया पडतात वगैरे, ठीक आहे ठीक आहे म्हणतात आणि शांतता ठेवतात आणि ते मटण खरेदी केलं जातं. आपल्या इकडे काय होतं की मांस विक्रीच्या व्यवसायामध्ये हे बहुसंख्य मुस्लिमच आहेत आणि कुठंतरी अपवादानं एक हिंदू खाटीक समाज ह्या व्यवसायामध्ये आढळतो. परंतु आत्तापर्यंत आपल्याला हा विचार कधी डोक्यातच आलेला नाही की आपण मटण कुठून घेतोय आणि कुठून घ्यायला पाहिजे. परंतु राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांनी गेल्या आठवड्यामध्ये मल्हार मटण पद्धत म्हणजे झटका मटण पद्धत जाहीर केली. आणि जसं की मुस्लिम समाजामध्ये एक halal certificate दिलं जातं, त्या धर्तीवर हिंदू खाटीक समाजाने ही दुकानं झटका मटण पद्धत चालू करावी, त्यांना malhar certificate देण्यात येतील अशी घोषणा केली. ही घोषणा केली आणि मग ह्याच्याबाबत चर्चा चालू झाल्या की झटका मटण पद्धत काय आहे, हलाल मटण पद्धत काय आहे. कारण हलाल मटण पद्धतीबाबत जशी मुस्लिम समाजामध्ये जागृती आहे त्या पद्धतीनं झटका मटण पद्धतीबाबत हिंदू समाजामध्ये बिलकुल जागृती नाही आहे. म्हणजे आजपर्यंत कुणाला हा विषयही माहिती नव्हता की झटका मटण पद्धत काय आहे हेही माहीत नव्हतं. आता हा विषय ज्यावेळेला चर्चेला आला तेव्हा बऱ्यापैकी ह्याचा प्रचार झाला आणि आता ह्याच्यामध्ये मग चर्चेला विषय चालू झाले. मग हलाल पद्धत कशी असते, झटका पद्धत कशी असते, बऱ्याच लोकांना ह्या पद्धतीबाबत काहीच माहिती नाही. म्हणजे हिंदू समाजामध्ये तर तो अवेअरनेस नाहीच आहे. हिंदू समाजामध्ये आजपर्यंत कसं झालेलं आहे की बाबा मटण पाहिजे, chicken पाहिजे, घ्यायची पिशवी, जायचं कुठे आजूबाजूला दुकान असेल आपल्या एखाद्या मुस्लिम समुदायाच्या लोकांचं, तिथं जायचं, पिशवी पुढं धरायची, पाहिजे एवढं मटण घ्यायचं, घरी यायचं, शिजवायचं आणि खायचं. परंतु आपल्या धर्मामध्ये किंवा आपल्या समाजामध्ये कोणती पद्धत वैध आहे ह्या संदर्भामध्ये हिंदू समाजाला कसलीही कल्पना नव्हती. बऱ्याच लोकांना नव्हती, सगळ्याच लोकांना नव्हती असं माझा दावा नाही आहे, पण बऱ्याच लोकांना नव्हती. आणि आता हा विषय नितेश राणेंनी घेतला त्यावेळेला हा विषय चर्चेला आला. आता याच्यामध्ये काय आहे हे हलाल हलाल मटण पद्धत म्हणजे काय होतं? हलाल पद्धतीमध्ये जे ब कोंबडा असेल किंवा बकरा असेल जे कापलं जातं त्याच्यामध्ये काय होतं की या हलाल पद्धतीमध्ये त्याचं श्वासनलिका कापली जाते, सगळं रक्त पूर्ण बाहेर पडून दिलं जातं आणि त्या प्राण्याचा तडफडून मृत्यू होतो. ह्या मटण प ज्या पद्धती ही जी का मटणाची जी कापायची पद्धत आहे प्राण्याची, ह्या पद्धतीला हलाल पद्धत असं म्हटलं जातं. पण झटका मटण पद्धत काय आहे? झटका मटण पद्धतीमध्ये एका झटक्यामध्ये ते कोंबडा असेल किंवा बकरा असेल त्याचं शिर धडा वेगळं केलं जातं आणि त्याला मारलं जातं. ह्या पद्धतीमध्ये काय होतं की त्याचे हाल होत नाही जास्त, फटदिशी जीव जातो, त्यामुळे त्याला झटका मटण पद्धत असं म्हणतात. आता नितेश राणेंनी संकल्प तर केला की हिंदू खाटीक समाजाला आम्ही अशा पद्धतीची दुकानं उघडून देणार आणि त्यांना malhar certificate देणार. मग नितेश राणेंनी आवाहन केलं हिंदू समाजाला की तुम्ही ज्या वेळेला मट मटण खरेदी करायला जाल, मटण असेल किंवा chicken असेल, त्यावेळेला झटका पद्धत जिथं आहे अशा दुकानातूनच ती खरेदी करा. आणि त्यांनी हिंदू खाटीक समाजाला आवाहन केलं की तुम्ही तुम्ही ह्या पा पारंपरिक व्यवसायामध्ये उतरा. आता हे तर झालं, ही घोषणा झाली, त्यांनी ते सर्टिफिकेट पण वाटायला सुरुवात केली, त्याच्यासाठी काहीतरी वेबसाईट तयार तयार केली आणि त्याच्या ही घोषणा जशी झाली ह्याच्यावर टीका झाली नसती तरच नवल, लगेच पुरोगामी आघाडीच्या काही पक्षांनी म्हणा किंवा नेत्यांनी नितेश राणेंना धारेवर धरलं. मग त्याच्यामध्ये अगदी जितेंद्र आव्हाड तर एक नंबरलाच होते, ते बोलणारच होते, तो त्यांचा अधिकारच आहे. परंतु झटका मटण पद्धत ही चालू करण्यामध्ये अडचणी तशा का खूप येतं जर विचार केला तर, तर त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत त्याच्यावर थोडीशी आपण आज चर्चा करूया. तर मित्रांनो, मी kishor borate, tisara dola या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो आणि मला खात्री आहे की तुम्ही हा चॅनल नस निश्चितपणे सबस्क्राईब केलेला असेल. नसेल सबस्क्राईब केला, जे नवीन मित्र आज आलेले आहेत, पहिल्यांदाच हा चॅनलवर आलेत, त्यांना मी आवाहन करतो की ऑल पर्यायावर टिकमार्क करून tisara dola या चॅनलला सबस्क्राईब करा. आता झटका मटण पद्धतीमध्ये काय अडचण येतं, तर सद्यस्थितीत किती टक्के हिंदू खाटीक समाज हा व्यवसायात आहे, या व्यवसायात आहे, पारंपरिक व्यवसायामध्ये, हे सुद्धा आता बघावं लागेल आपल्याला. कारण झटका म मटण पद्धतीबाबत हिंदू समाजामध्येच अज्ञानता आहे, अजून खूप अज्ञानता आहे आणि ह्या पद्धतीमध्ये ह्या पद्धतीचा फार कुठे चर्चा झाली नाही. मध्यंतरी एक दीड दोन वर्षापूर्वी मनसेचे नेते यशवंत किल्लेदार यांनी ह्या झटका मटण पद्धतीचं समर्थन केलं होतं. त्यांनी थोडासा आवाज उठवला, पण नंतर त्यांचा आवाज का बंद झाला ते समजलं नाही. परंतु ह्या nitesh rane यांच्या प्रयत्नानं ही झटका मटण पद्धत जी लागू होते, पण त्यासाठी किती हिंदू खाटीक समाज पुढे येतोय हे बघणंसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आजच म्हणजे नुकतंच मला दुपारी थोडंसं वाचनात आलं की कुठंतरी हिंदू खाटीक समाजानं ह्या पद्धतीला विरोध केल्याचं काहीतरी कानावर येतंय आणि आता जरी समजा ठीक आहे, ते काय होईल ते पुढे होईल, परंतु जरी समजा झटका मटण पद्धत चालू करायचं ठरवलं चालू करायचं जरी समजा ठरवलं तरी ह्या पद्धतीनं बकरं किंवा कोंबडं कापणारे किती लोकं आहेत हिंदू खाटीक समाजात सुद्धा, ही पद्धत किती लोकांना माहिती आहे किंवा ह्या टेक्निकनं झटका मटण टेक्निकनं बकरं किंवा कोंबडं कापायला तेवढं ती तज्ज्ञ लोकं किंवा अशा पद्धतीनं ज्यांना कापायची माहिती अशी किती लोकं हिंदू खाटीक समाजात आहेत हेही पाहावं लागेल. कारण होतं काय की हिंदू खाटीक समाज आता पूर्वीसारखा राहिलेला नाही आहे. ह्याच्या हिंदू खाटीक समाजामधली मुलं शिकली, नोकरी व्यवसायात लागली, त्यांच्याकडे आर्थिक पाठबळ चांगलं जमा झालं, त्यामुळं बऱ्यापैकी ह्या पारंपरिक व्यवसायापासून त्यांनी फारकत घेतलेली. म्हणजे सगळ्यांनीच घेतली अशातला काही भाग नाही आहे, परंतु बऱ्यापैकी त्या समाजानं ह्या व्यवसायातून फारकत घेतलेली आहे. आणि जरी समजा आता काही लोकं असली समजा ह्या व्यवसायामध्ये की जे स्वतः हा व्यवसाय करतायत, तरीसुद्धा तिथं झटका पद्धतीनं ते बकरं किंवा कोंबडं कापलं जात नाही आहे. तिथं ते सुद्धा लोकं मुस्लिम समाजाच्याच लोकांची मदत घेतात बकरं किंवा कोंबडं कापायला. आणि काही लोकांनी काय केलं खाटीक समाजाच्या लोकांनी की त्यांनी दुकानं चालू ठेवलेत, पण ती दुकानं त्यांनी मुस्लिम समाजाला चालवाय दिलेली आहेत, हे मालक बनून राहिलेले आहेत फक्त. त्यामुळं अशा झटका पद्धतीनं बकरं किंवा कोंबडं कापणारे किती लोकं आहेत हेही बघावं लागेल त्याच्यामध्ये, आणि तेवढी तिथं जागरूकता नाही आहे. आणि त्यामुळं नितेश राणेंनी हा जरी विषय हातात घेतला असला तर ह्याच्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या पाहता त्यांना किती त्याच्यामध्ये प्रतिसाद मिळेल हे सांगता येत नाही आहे. विरोधी पक्षांनी तर याच्यावर टीका केलेलीच आहे, तो विषय नाही, परंतु त्यांच्या स्वतःच्या म्हणजे नितेश राणेंचा स्वतःचा जो भाजपा पक्ष आहे या भाजपा पक्षातून सुद्धा त्यांना समर्थन मिळतंय असं काही प्रकार बघायला पाहायला मिळालेला नाही आहे. मग भाजप असेल, जे हिंदुत्ववादी पक्ष आहेत, समजा शिव शिवसेना आहे, भाजपा आहे, मनसे, ह्या पक्षातून सुद्धा त्यांना फार काय मोठा सपोर्ट मिळतोय असं काही जाणवलेलं नाही आहे. मग त्याच्यामध्ये झालं काय की जसं नितेश राणेंनी हा जो विषय उचलला आणि ह्याच्यामध्ये थोडीशी जास्त गडबड केली त्यांनी असं वाटतंय. कारण झटका मटण पद्धतीबाबत एवढा लोकांच्यामध्ये जागरूकता नसल्यामुळे, हिंदू समाजामध्ये जागरूकता नसल्यामुळे त्याला तेवढासा प्रतिसाद मिळतोय असं काही वाटत नाही आहे. नितेश राणेंनी काय करायला पाहिजे होतं की नितेश राणेंनी सुरुवातीला हिंदू समाजामध्ये या झटका मटण पद्धतीबाबत जागृत जागरूकता निर्माण करायला हवी होती. म्हणजे हलाल पद्धतीबाबत जशी मुस्लिम समाजामध्ये जागरूकता आहे तशी हिंदू समाजामध्ये झटका मटण पद्धतीबाबत त्यांनी जागरूकता निर्माण केली असती आणि मग पुढे ह्या प त्यांनी ह्या पुढच्या स्टेप घेतल्या असत्या तर काय झालं असतं की जनतेतूनच एकतर मागणी झाली असती हिंदू समाजातून आणि हिंदू खाटीक समाजाचाही त्यांना सपोर्ट मिळाला असता. परंतु त्यांनी ते गडबडीने हा विषय खूप मोठा व्यापक विषय हा, परंतु हा गडबडीनं त्यांनी हातात घेतल्यामुळं तेवढं तेवढं त्यांना तिथे सपोर्ट मिळताना दिसत नाही आणि ह्या प्रश्नावर नितेश राणे कुठंतरी एकटे पडल्याचं बघा पाहायला मिळते. सद्यस्थितीत तर ह्या व्यवसायात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि आपली बहुसंख्य लोकं ही त्यांच्याकडूनच खरेदी करतात, मटण हे खरेदी करतात. त्यामुळं तितकासा तेवढा जो एक अवेअरनेस पाहिजे हिंदू समाजामध्ये तो नाही आहे. तो पहिला निर्माण करायला हवा होता. तो निर्माण करून आणि मग जर पुढच्या स्टेप घेतल्या असत्या तर निश्चितपणे ह्याच्यामध्ये जर समजा जनतेचा रेटा मिळाला असता, समर्थन मिळालं असतं, हिंदू खाटीक समाजाचं समर्थन मिळालं असतं, तर निश्चितपणे भाजपा असेल, शिवसेना असेल किंवा मनसे असेल या हिंदुत्ववादी पक्षांना ह्याच्यामध्ये ह्याला समर्थन, ह्या झटका मटण पद्धतीला समर्थन द्यावं लागलं असतं. परंतु नितेश राणेंनी कुठंतरी ह्या प्रश्न हातात घेताना किंवा हाताळताना कुठंतरी एक गडबड झाली त्यांच्याकडून, भावनेच्या भरामध्ये म्हणा किंवा थोडंसं एक्स्ट्रा मोटिवेट होऊन त्यांनी हा विषय हाताळला गेल्यामुळं ते ह्या प्रश्नामध्ये एकटे पडलेत. आता त्यांनी सुरुवात तर केलेली आहे, परंतु हा विषय आता ते कशा पद्धतीनं पुढे घेऊन जात आहेत हे बघणं यामध्ये महत्त्वाचं ठरेल. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर या कमेंटमध्ये टाका आणि ही tisara dola या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.